डिसेंबरचा पहिला रविवार म्हटलं की पुणेकरांना पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन अडतीस वर्षापूर्वी खासदार सुरेश कलमाडींनी सुरू केलेली हे पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन ही चळवळ बनलेली आहे किंबहुना एक रनिंग कि कल्चर त्याच्यामुळे डेव्हलप झालेलं आहे डायवर्षीचे मॅरेथॉन देखील पहाटे तीन वाजता सुरू होणार आहे त्यांना स्पोर्ट्स ग्राउंडवरून सुरू होणारी मॅरेथॉन नांदेड सिटीपर्यंत जाणार आहे आणि एकूण मॅरेथॉनचे दोन ग्रुप असणारे सात मॅरेथॉनचे एक ग्रुप असणारे दहा किलोमीटरची मॅरेथॉन ही संतोष हॉलच्या अलीकडे संपणार आहे पाच किलोमीटरची मॅरेथॉन ही पर्वती जलकेंद्रापाशी संपणार आहे तर तीन किलोमीटरची मॅरेथॉन ही दांडेकर पुलापाशी साधारण दहा ते आठ ते दहा हजार लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होतात मॅरेथॉनचं वैशिष्ट्य म्हणजे ही फ्लॅगशिप मॅरेथॉन आहे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या वेळापत्रकामध्ये या मॅरेथॉनचा समावेश झालेला आहे दोन वर्षापूर्वी या मॅरेथॉनमध्ये पळणाऱ्यांचं टायमिंग हे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या स्पर्धेसाठी विचारात घेण्याची त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध झालेली आहे डॉक्टरांची एक उत्तम टीम या मॅरेथॉनसाठी आहे डॉक्टर जगताप यांच्या नेतृत्वाखाली किंवा मला असं वाटतं की एक आदर्श अशा प्रकारची टीम या मॅरेथॉनसाठी आहे दोन काढेक आणि अनेक ॲम्ब्युलन्सेस आहेत दोनशे तीनशेपेक्षा जास्त डॉक्टर त्यांचा स्टाफ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो सायकलिंगचा ग्रुप आहे तीन सायकलिंगचे ग्रुप आहे जे नवोदित खेळाडूंना त्या ठिकाणी त्यांची रेस संपवण्यासाठी मदत करत असतात की एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी थी थी ही थीम घेऊन ही मॅरेथॉन पुढे चाललेली आहे प्रत्येक खेळाडूला पळणाऱ्याला त्या ठिकाणी बांबूचे पदक हे दिलं जाणार आहे त्याच पद्धतीनं सायकलिंगचा वापर हा त्याच्यामध्ये केलं जाणार आहे आणि या स्पर्धेचे यशस्वीता यशस्वी करण्यासाठी जे डायरेक्टर आहेत चुमन वायकर असतील वसंत गोपले असतील बॉन्टरेश डायरेक्टर रोहन असतील दुर्गन स्थोर असतील डॉक्टर जगताप असतील आदी प्रमुख मंडळींनी ह्या रेसला यशस्वी करण्याच्या दृष्टीनं पूर्ण प्रयत्न केलेला आहे साधारण सत्तर आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन रनअ या इथोपिया अँोनिया आणि आफ्रिकन देशातून या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे आणि पुण्याच्या रस्त्यावर आपल्याला त्या ठिकाणी एक नवीन चैतन्य त्यानिमित्तानं एक डिसेंबरला पाहायला मिळालं धन्यवाद